नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार, जाणून घ्या आत्ताची महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वयात वाढ होणार काय, असा सवाल प्रत्येक कर्मचाऱ्यास पडला आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून सकारात्मक आहे की नाही याबाबतचे सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. सध्याचे निवृत्तीचे वय. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत गट अ, ब आणि क संवर्गामध्ये कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षे इतके आहे, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्षे इतके आहे. केंद्र व इतर राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय. केंद्र सरकारने निवृत्तीचे वय वाढवून 60 वर्षे इतके केले आहे. त्याच धर्तीवर देशातील 25 राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीच्या वयात वाढ करून 60 वर्षे इतके करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांची मागणी काय? केंद्र सरकार तसेच इतर 25 राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील गट अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्षावरून 60 वर्षे करण्याची बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. राज्य सरकारची भूमिका. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु काही आमदार व संघटनांकडून विरोध दर्शवल्याने सदर सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित राहिला आहे. निवृत्तीचे वय वाढ करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी निवेदन सादर केले जाते. सध्या राज्य शासन सेवेत अनेक पदे रिक्त आहेत. सदर पदावरील पुढील 2 वर्षात पदभरती न केल्यास सरकारकडून विद्यमान कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा विचार केला जाऊ शकतो. धन्यवाद.